नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मग आता सकाळची वेळ आहे, साडेनऊ वाजले. सकाळी सकाळी चालू आहेत कामं. शेवग्याच्या शेंगा आहेत आमच्या जे वरच्या झाडाच्या आहेत बघा, वर टेरेसवर आहे ना, तिथे शेंगा आल्यात वर. टेरेस टेरेसपर्यंत झाड आलेले आहे वर. लेट शेंगा आहे टेरेसवर. पालक आहे, हे कसली भाजी आहे? चवळीची भाजी आहे. आईची झाली गावावर निवडणं, पोहे केल्यात या सर्वांनी पोहे खायला झाले ना ते. काल बघा आराम केला, काल काय कामाला गेलो नाही. काल नाही आमच्या इथे पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळे काही जाता आलं नाही. जाऊ दे म्हटलं, आरामच करा, केला आराम. आज जायचं बघू किती वाजता जायचं कामाला.
चहा बनवू का जरा?
ऊन तर लय आले. हा बरोबर, चहा नाही केला तुला मग सांगितलं बनवलं मी.
बनव, मी ऐकलं नाही.
हां
काय पिल्लू?
काय चाव? हा या इकडं.
हा
तर या सर्वांनी पोहे खायला परत सांगू या.
हो, थांब एक मिनिट, बाबाला चहा ठेवते का?
छान झाले पोहे, पोहे छान झाले. पोहे खातो का थोडे?
त्याने चहा बिस्किट खाल्लं.
चहा बिस्किट खाल्ले? पोहे खाल्ले थोडे? कधी खाल्ले चहा बिस्किट?
आता एक दहा पंधरा मिनिटं झाली.
हां काकाला पाणी देते बरं. सगळं पाणी सांडले बघा इथं. माझ्याकडून सांडलं आता तांब्याने. मोबाईल घ्यायला उचल उचलायला गेलो तर सगळं पाणी सांडलं.
ताट उचला.
पुस सगळं आता लवकर. शेंगदाणे काही नाही खायचे तुला त्यातले?
नाही खायचे
मग टाकले कशाला शेंगदाणे?
मग मी एकटीला नाही खायचं, मग तुम्हाला तिघांना मग
काय आहेत मग शेंगदाणे? चल
एकच मिनिट पुसू द्या मग
अरे बास ना, मग अशी दिलं नाही शेंगदाणे तुला काहीच नाही खायचे त्यातले?
परत द्या. नाही बाबा, मला शेंगदाणे आता खायला तुला कसं तरी लागतं.
सगळी दिली होय.
हां
बस झाले, चल दे. बस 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 बस. काही नाही नाही त्यातलं शेंगदाणे तुला ये का?
मला
मग टाका कशा लावले?
मला नाही आवडत. खा.
बरं टाकीत पाणी नाही आहे बघा, मोटर लावली आहे. ठीक आहे, मोटर लावली आहे. खालच्या टाकीतून पाणी चढवून वर सोडायचं टाकीमध्ये. अजून काय भरली नाही टाकी. बोरचं पाणी कमी झालं ना आपलं उन्हामुळे, लय जबरदस्त होईल कडक बाहेर. काय होतंय, दिवसभर चांगलं ऊन पडतंय आणि संध्याकाळचं नेमकं सहा साडेसहा वाजले, पाच सहाच्या दरम्यान तर बरोबर पाऊस होते बघा. आभाळ येते चांगलं. काय रे, दोन तीन दिवस असंच होते. झालं का नाही तुझी भांडी?
आता ते खाऊन झाले, आता आवरायचं.
आवर आता फटाफट चल. कवाची निवडते आई? झाली गावावर निवडून?
एकच नाही आवडत. मी नका काढू बाजूला, तुम्ही बाहेर गावाला. कोणती?
का
ही कवळी गवार आहे.
बीचे बीची गवार आहे ना.
ही कवळी गवार आहे ना, ती मिठात करता येईल,
आबीची गावरान गवार आहे, ही मिठाची करायची.
ती मिठात करता येईल आणि ती भाजी करता येईल.
अहो ती पण त्याच्यामध्ये बियाची गवार आहे, ती कवळी गवार म्हणजे ती लांबची, ती ती चांगलं लागत दाताखाली ते बिया टचटच करतात.
हा बिया नाही नाही बिया नाहीये, मी निवडते ना, बिया नाही ते असं करतात.
हेल्मेटला जरा कलर लावतो बघा, पूर्ण ब्लॅक करायचं हेल्मेट. खराब दिसतोय जरा ते, कंपनीचा कलर आहे ना, त्यामुळे जरा खराब दिसतोय, डार्क दिसतोय, त्यामुळे जरा पूर्ण काळं करून टाकतो. हे काय डबे आणलेले कलरची, हे ब्रश आहेत, करून टाकतो पूर्ण काळं त्याला. अजून चालूच आहे बघा कलर मारणं, मस्त मारला बघा कलर, मस्त बसतोय. आपल्याकडे ऑलरेडी कलर होता. आलो थांब, आलो. आपल्याकडे ऑलरेडी कलर होता, सापडत नव्हता. ते डार्क बेकार दिसतं ना. फॅन लावू नका, हाताला लावू नको बघ, एका जागेवर लावू नाही.
काय करताय हो?
काय ते दिसत नाही का? कलर मारतो काय करतोय? चालू आहे बघा गाडीला कलर मारणं. जुनी गाडी आहे ना, पूर्ण गंजली इकडून तिकडून. तर म्हटलं तर एक हात मारा, हेल्मेटला पण मारला होता ना हात,
इथे पण कलर मारलाय
तर म्हटलं गाडीला पण एक हात मारो.
शाहूचं बघा काय चाललंय. बॉटल घेतली, तिचं पाणी प्यायचं ते ॲपल खाते, पर्स लावली आहे. हा पाडलं का? पाडलं का पाणी? धुवून घ्यायचं त्याला आता, हाय का? ॲपल खाऊन घेतो चल. असं एक घास ॲपलचा, एक घास पाण्याचा.
कलर मारला,
<laughs> मारतो बघा कलर.
मस्त कलर मारला बघा सगळीकडून. काय होतं, गंज लागली होती गाडीला पूर्ण.
जुनी गाडी आहे ना इले.
हेल्मेटला कलर वगैरे मारून मस्त झालं बघा. आता फॅन लावलेला आहे वर, वाळू निघन मस्त. बाहेर वातावरण पण लय बेकार झालं बघा, पावसाचं वातावरण झालेलं आहे. मगाशी लय कडक ऊन होतं. होय, गाडीला मस्त कलर लावून झालाय बघा आता. गंज जिथं गंज चढला होता तिथं कलर मारला मस्त, गाडी भारी गेली, मस्त कलर मारला गाडीला. मोटर काढायची बघा आता, ही वरची टाकी भरलेली आहे.
पेपर आहे ना तो बदला ना.
हां काय करते आता हे गवारीच्या कशी गवारी तुकडं नाही केलं ते?
पेपर आईने खूप ठेवले.
मग काय आहे, कसलं गाव, कसली गवारी?
हा हळद मीठ टाकून केलं आणि इकडे हे केलं चवळीची भाजी.
मिठाची का? इथं काय केलं?
ठीक आहे.
भाकरी.
तिथे काय जेवणार नाही. आई कुठे गेले? चावड्याचं काय चालले? काय करतोय? काय खातोय?
हाताची पिशवी वर ठेवा ना वर.
हा काय
लोणचं नाही येते, सॉस येतो.
सॉस आहे बाळा तू.
वातावरण बघा
वातावरण लय बेकार झाले बघा आमची बघा खिडकीतून.
ह्याच्यातून दिसत नाही खिडकीतून.
ओके तरी कसं झालं?
आभाळ दाखवा, आभाळ. आभाळ काळ काळ झाले सगळे.
आभाळ तर आहेच. किती वाजता जाऊ मग कामाला?
जा ना तीनला.
तीनला.
हा हे बघ, तुझं हाताची पिशवी वर ठेवा, बाकीचं मी सगळं आवरते.
थांब ना, वाळलं नाही अजून हेल्मेट, परत मला ते लावायला लागणार.
काय लावायला लागलं?
हेल्मेट वाळलं नाही अजून,
मग काय लावायचं?
नट लावायला लागतील ना त्याला.
मग एक स्क्रूड्रायव्हर आहे ना खाली तिथं कपाटात.
तर मित्रांनो आता उठलं बघा झोपेतून, मस्त झोप वगैरे झालेली आहे. आता सात वाजता लॉग इन करायचं बघा, सात वाजता जायचं कामाला. चहा वगैरे केला आता मस्त चहा पिऊन. शाहू मग काही हेल्मेट रंगवलं होतं ना आपण, ते हेल्मेट बघा वाळले आता मस्त. तर आता काच वगैरे लावतो. झाले हेल्मेटची सवय लागलेली, हेल्मेटशिवाय काय गाडी चालू वाटत नाही. आणि ते आपलं होतं हेल्मेट, ते लय डार्क दिसत होतं, म्हटलं त्याला जरा कलर करू आणि तेच हे करावं म्हटलं. तर मित्रांनो चला आता व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, आणि आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमधून सांगा. काय रे बिस्किट संपलं होतं ना? हो जाऊ शाण्या, बिस्किट संपलं होतं ना रे?